तुम्ही पण पायाला तेलाने massage करता का? पण मग नेमकं कोणतं तेल वापरता? कोणत्या तेलाने फायदा होतो? पायाची खूप आग होते किंवा तर पायाला सूज असते, तर त्यावेळेला कोणत्या तेलाने मालिश करायची असते, हेच आजच्या व्हिडिओमध्ये आपण जाणून घेणार आहोत. त्यासाठी व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा. पायांना तेलाने massage केल्याने अनेक आजार दूर होतात. प्राचीन वैद्यकीय शास्त्रानुसार पायाच्या तळाशी खूप सारे ॲक्युप्रेशर पॉइंट असतात, ज्यांना जास्त दाबून मालिश केली ना तर मानवी अवयव बरे होतात. वैद्यकीय भाषेत याला फूट रिफ्लेक्सोलॉजी असं सुद्धा म्हणतात. जगभरात विविध प्रकारच्या स्ट्रेस रिलीफ थेरपीमध्ये फूट massage ला खूप महत्त्व दिला गेलाय. आता जाणून घेऊयात पायाच्या मालिशचे फायदे काय काय असतात. जर तुम्ही निद्रानाशेच्या त्रासाने त्रस्त असाल तर पायाची तेलाने मालिश करा. पायाला नियमित तेलाने massage केल्याने रात्री चांगली झोप लागते. तळव्यांना कोणत्याही प्रकारच्या तेलाने 4 ते 5 मिनिटं massage केला तर तुम्हाला लगेचच फरक जाणवू लागतो. पायांच्या तळव्यांना तेल लावल्याने मायग्रेन, डोकेदुखी आणि स्ट्रेस यापासून लगेच आराम मिळतो. जर एखाद्या व्यक्तीची दृष्टी ही कमकुवत असेल ना तर त्यानेही massage करून घ्यायला हवाय, नक्की फायदा होतो. सांधेदुखी आणि कोणत्याही प्रकारचं अवयव दुखत असतील तर पाय आणि तळवे यांना तेलाने massage केला ना तर लगेच आराम मिळतो. याने पायांची सूज आहे ना तीही कमी होते. आता मुलं दिवसभर खेळतात, शाळेत जातात, कॉलेजला जातात आणि रात्री मात्र त्यांना नीट झोप लागत नाही. त्यामुळे यासाठी त्यांना एक हा उत्तम ऑप्शन असू शकतोय. मुलांच्या पायाला आणि तळव्यांना निदान 5 मिनिटं massage करा तेलाने. असं केल्याने त्यांचा थकवा निघून जाईल आणि त्यांना शांत झोप सुद्धा नक्की मिळेल. आता जाणून घेऊयात पायांना मालिश कशी करायची. पायांना massage करण्यासाठी मोहरी, खोबरेल तेल किंवा ऑलिव्ह ऑइल यासारख्या कोणत्याही तेलाचा तुम्ही वापर करू शकता. विशेषतः डाव्या पायाच्या तळव्याला 3 मिनिटं आणि उजव्या पायाच्या तळव्याला 3 मिनिटं असं मालिश करायचं असतं. ऋतूनुसार तुम्ही तेलाची निवड मात्र करू शकता. हिवाळ्यात कोमट तेलाने तर उन्हाळ्यात थंडावा देणाऱ्या तेलाने तुम्ही मालिश करायला हवी आहे. आता एक महत्त्वाचा मुद्दा आहे, मालिश करायची योग्य पद्धत कोणती, त्याच्यावर आपण येऊयात. तेल लावताना पायांच्या तळव्याला हलक्या हाताने तुम्ही दाबायचं असतं. पाय वर करून हलक्या हाताने टाचेपासून पायाच्या बोटांपर्यंत massage करायचा असतो. massage करताना पायाचे जे बोट आहेत ते सुद्धा तुम्ही थोडे हलके ओढायचे असतात, जेणेकरून पाय मोकळे सुद्धा होतात. याशिवाय पायांच्या massage साठी फूट रोलर देखील उत्तम ऑप्शन ठरू शकताय. massage साधारण 10 ते 15 मिनिटं करा, त्यापेक्षा जास्त वेळ नाही. आता येऊयात महत्त्वाच्या मुद्द्यावर, कोणत्या तेलाने massage करायचंय. तर सुजलेल्या पायांसाठी मोहरीचं तेल तुम्ही वापरू शकता. आता पायांची सूज जर औषधाने बरी होत नसेल ना तर तुम्ही काय करू शकता, औषधाची ॲलर्जी सुद्धा असेल तर अशा वेळी घरगुती उपाय करा. अशा समस्यांवर मोहरीच्या तेलाने massage करणं हे एक प्रभावी उपाय नक्कीच आहे. दुसरं, हळद आणि मोहरीचं तेल पाय दुखत असेल तर नक्की वापरू शकता. आता मोहरीच्या तेलात चिमूटभर हळद मिसळून सुजलेल्या भागावर तुम्ही लावा आणि massage करा. हळदीमध्ये प्रतिजैविक आणि जंतुनाशक गुणधर्म असतात, ज्यामुळे वेदनांवर चांगला परिणाम होतो. तिसरं, मोहरीचं तेल आणि लवंग. सूज आणि जळजळ जर होत असेल तर तेव्हा तुम्ही हे वापरू शकता. आता पायाची सूज आणि जळजळ दूर करण्यासाठी मोहरीच्या तेलात लवंग टाकून मंद आचेवर गरम करा. आता या तेलाने तुम्ही ज्या भागावर सूज आली आहे ना तिथे massage करा. हलक्या हाताने massage करा, जास्त प्रेशर देऊ नका. काही काळातच ती सूज कमी झालेली तुम्हाला दिसून येईल. चौथं, आलं आणि मोहरीचं तेल. जर तुम्ही एका भांड्यात मोहरीचं तेल आणि आलं गरम केलं तर सुजलेल्या भागावर तुम्ही लावू शकता आणि त्यामुळे त्या त्रासापासून तुम्हाला लवकर आराम मिळू शकतो. आणि जर पायाची खूप आगाग होत असेल आणि जर उपाय करून सुद्धा तुम्हाला बरं वाटत नसेल तर तुम्ही डॉक्टरांकडे जाऊन नक्कीच सल्ला घेऊ शकता. अशा पद्धतीने this video comes to an end. Thank you so much for watching this video. आजची माहिती कशी वाटली कमेंट करून नक्की सांगा. लोकमत सखीच्या फेसबुक पेजला लाईक करा, यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा आणि इंस्टाग्रामला जाऊन फॉलो करायला विसरू नका. पाहत रहा Lokmat Sakhi.